तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या नाथ संप्रदाय सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे कानिफनाथांचे 19 गुप्त रहस्य उपाय, घरात सुख शांती आणणारे. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. गुप्ततेची ओळख. मित्रांनो, कानिफनाथ महाराजांच्या भक्तांना माहिती आहे की ते सामान्य भक्तांना फारसं काही सांगत नाहीत, पण काही जुने नाथपंथी साधकांनी जपून ठेवलेले उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय कुठल्याही भव्य मंदिरातच करावे लागतील असे नाही. फक्त आपल्या घरातील महाराजांच्या प्रतिमा किंवा मूर्तीसमोर हे शक्य आहे. पण लक्षात ठेवा, हे उपाय जपताना घरातील इतर गोंधळ थांबवा आणि मन पूर्ण एकाग्र ठेवा, कारण हे उपाय खरेच गुप्त आहेत. उपाय 1, मध्यरात्रीचा मंत्र जप. ज्यांना जीवनातील अडथळे सतावत आहेत त्यांनी मध्यरात्री शांतपणे महाराजांच्या फोटोसमोर आसन घालून बसावे. प्रकाशासाठी फक्त एक छोटा दिवा लावा. डोळे बंद करून ओम चैतन्य कानिफनाथाय नमः 108 वेळा जपा. मध्यरात्रीचा हा जप आपल्याला महाराजांच्या सूक्ष्म तरंगांशी जोडतो. अनेक साधकांचा दावा आहे की हा उपाय केल्यावर दुसऱ्या दिवशी अनपेक्षित मदत मिळते किंवा अडकलेली काम अचानक सुटते. उपाय 2, मौन दीपध्यान. गुरुवारी संध्याकाळी घरातील सर्व आवाज थांबवून एका छोट्या तुपाच्या दिव्याला महाराजांच्या प्रतिमेसमोर लावा. दिव्याचा प्रकाश महाराजांच्या डोळ्यावर पडेल याची खात्री करा. आता कोणताही शब्द न उच्चारता फक्त त्या प्रकाशात आणि महाराजांच्या डोळ्यात 15 मिनिटे नजर रोखा. मनात हळूच ओम चैतन्य कानिफनाथाय नमः पुटपुटा, पण आवाज बाहेर जाऊ देऊ नका. दिव्याचा लुकलुकणारा प्रकाश आणि महाराजांचा दृष्टीसंयोग एक अद्भुत आध्यात्मिक प्रवाह निर्माण करतो. हा उपाय मनातील गोंधळ, अस्थिरता आणि भीती वितळवून टाकतो आणि मन आत्म्याला एक गूढ सुखद शांतता देतो. उपाय 3, लोभानाची रात्र. गुरुवारी रात्री झोपण्याआधी घरात लोभानाचा धूप पेटवा. हळूहळू प्रत्येक खोलीत तो फिरवा, जणू नकारात्मक शक्तींना बाहेर घालवत आहात. शेवटी महाराजांच्या प्रतिमेसमोर धूप ठेवा आणि 21 वेळा ओम चैतन्य कानिफनाथाय नमः मंत्राचा जप करा. लोभानाचा गंध आणि मंत्रांची स्पंदने एकत्र येऊन घरात अदृश्य संरक्षण वर्तुळ तयार करतात.
अनेक भक्त सांगतात की या साधनेनंतर स्वप्नामध्ये महाराजांचे दर्शन झाले. काहींना तर थेट मार्गदर्शनही मिळाले. हा उपाय फक्त सुगंधापुरता नाही, तर तो घरातील अदृश्य शक्तींना बदलवणारा गुप्त साधन प्रवाह आहे. उपाय 4. भस्माचा अभेद कवच. पवित्र लाकूड किंवा गायीच्या गौरी पासून भस्म तयार करा आणि ते महाराजांच्या फोटोसमोर ठेवा. आता 51 वेळा ओम चैतन्य कानिफनाथाय नमः मंत्र म्हणा. मंत्रस्पर्शाने हे भस्म अदृश्य शक्तींनी भरते. नंतर हलक्या हाताने ते कपाळावर, हृदयाजवळ किंवा हाताच्या मनगटावर लावा. हा उपाय एक अभेद्य आध्यात्मिक कवच तयार करतो, जे अशुभ नजर, ईर्ष्या, अनाहूत संकट आणि अदृश्य बांधापासून वाचवतो. भक्तांच्या अनुभवानुसार या भस्माचा स्पर्श होताच मनात एक सुरक्षिततेची, आत्मविश्वासाची लहर जाणवते आणि परिस्थिती हळूहळू आपल्या बाजूने फिरते. उपाय 5. मंत्रित जलप्रवाह. सकाळी पाण्याच्या तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी भरा आणि महाराजांच्या प्रतिमेसमोर ठेवा. आता 31 वेळा ओम चैतन्य कानिफनाथाय नमः मंत्राचा जप करा. मंत्राची कंपनं पाण्यात साठतात, जणू ते आध्यात्मिक ऊर्जा साठवणारे भांडं बनतं. हा मंत्रित जल नंतर घराच्या अंगणात, दारासमोर किंवा झाडाभोवती शिंपडा. साधक सांगतात की यामुळे घराभोवती अदृश्य संरक्षण वर्तुळ तयार होतं आणि नकारात्मकता हळूहळू निघून जाते. काहींचा अनुभव आहे की या उपायानंतर घरातील वातावरण हलकं, प्रसन्न आणि ऊर्जावान होतं. उपाय 6. दीपछाया साधना. रात्री दिवा लावा आणि त्याच्या मागे महाराजांचा फोटो ठेवा, जेणेकरून भिंतीवर त्याची छाया मोठ्या आकारात उमटेल. आता त्या छायेकडे एकटक पाहत 11 मिनिटे मंत्रजप करा. दिव्यांचा प्रकाश आणि महाराजांची छाया यांचा संगम मनाच्या गाभ्याला भिडतो. ही साधना मनातील भीती, आत्मसंशय आणि नकारात्मक विचारांना छायेसारखे वितळवते. अनेक साधकांचा अनुभव आहे की हा उपाय केल्यावर मनात एक प्रचंड धैर्य आणि आत्मविश्वास जागतो. छाया जणू महाराजांच्या सूक्ष्म रूपाची आठवण करून देते आणि भक्ताशी अदृश्य संवाद साधते. उपाय 7. मौन अर्पण. सूर्योदयाच्या वेळी एक पेला स्वच्छ पाणी घेऊन महाराजांच्या प्रतिमेसमोर ठेवा. कोणतेही शब्द न बोलता 5 मिनिटे त्यांच्या डोळ्यात नजर रोखा.
मनातल्या मनात आपली इच्छा किंवा प्रार्थना स्पष्ट करा. नंतर ते पाणी घराबाहेरील एखाद्या पवित्र झाडाच्या मुळाशी ओता. हा उपाय तुमची न बोललेली भावना महाराजांपर्यंत थेट पोहोचवते. काही भक्त सांगतात की हा उपाय केल्यावर त्यांनी न सांगितलेल्या प्रार्थनाही काही दिवसात पूर्ण झाल्या. मौनातून होणारा संवाद हा खऱ्या अर्थाने गुप्त आणि अदृश्य साधन प्रवाह असतो. उपाय 8. नेत्रदीक्षा जप. महाराजांच्या फोटोच्या डोळ्यांकडे अखंड पाहत 21 वेळा ओम चैतन्य कानिफनाथाय नमः मंत्र म्हणा. जप संपेपर्यंत पापणी मिटू नका. हे थोडं कठीण आहे, पण डोळ्यांचा हा दृष्टीसंयोग अद्भुत आहे. साधकांच्या अनुभवांनुसार या साधनेदरम्यान महाराजांच्या डोळ्यात एक वेगळं तेज दिसू लागतं आणि मन पूर्ण शांत होतं. हा उपाय जणू महाराजांकडून थेट नेत्रदीक्षा घेण्यासारखा असतो. त्यानंतर मनातील गोंधळ नाहीसा होतो आणि निर्णय क्षमता वाढते. काही जण तर सांगतात की या साधनेनंतर त्यांना दिवसभर सतत संरक्षणाची भावना जाणवली. उपाय 9. रात्र शेवटचा श्वास जप. झोपण्यापूर्वी पलंगावर बसून महाराजांचा फोटो समोर ठेवून डोळे बंद करा. श्वास घेताना मनात मंत्र म्हणा, श्वास सोडतानाही मंत्र म्हणा. अशा पद्धतीने 10 मिनिटे चालू ठेवा. श्वासासोबत मंत्राची लय जुळली की मन शांत होते आणि शरीरातील ताण वितळतो. काही भक्त सांगतात की हा उपाय केल्यानंतर त्यांना स्वप्नामध्ये महाराज भेटले आणि थेट सल्ला दिला. हा श्वास जप शरीर, मन आणि आत्मा एका गूढ लयीत बांधतो, जी झोपेतही टिकून राहते. उपाय 10. भस्मतीर्थ. पवित्र भस्म महाराजांच्या प्रतिमेसमोर ठेवा आणि 11 वेळा मंत्र म्हणा. नंतर हे भस्म स्वच्छ पाण्यात मिसळून तीर्थ म्हणून प्या. हा उपाय शरीरातील थकवा, मनातील अस्वस्थता आणि नकारात्मक विचार लगेच दूर करतो. साधकांचा अनुभव आहे की भस्मतीर्थ घेतल्यावर शरीरात हलकंपण, ऊर्जावान जाणवतं. ही साधना फक्त औषधासारखी नाही, तर ती आत्म्यासाठी आध्यात्मिक शक्तीचा पेय आहे. महाराजांची कृपा या तीर्थातून आपल्या संपूर्ण अस्तित्वात उतरते आणि दिवस अधिक प्रसन्न, यशस्वी होतो. उपाय 11. शंखनाद साधना.
गुरुवारी पहाटे घरातील शांततेत महाराजांच्या प्रतिमेसमोर उभे राहून शंख वाजवा. शंखाचा नाद वातावरणात पसरताना डोळे मिटा आणि मनात ओम चैतन्य कानिफनाथाय नमः म्हणत राहा. शंखनाद नकारात्मक लहरींना दूर लोटतो आणि घरात पवित्र स्पंदने भरतो. काही भक्तांचा अनुभव आहे की या साधनेनंतर त्यांच्या घरातील वाईट स्वप्न, सततचा ताण आणि भीती नाहीशी झाली. शंखाचा आवाज आणि मंत्राचे स्पंदन मिळून जणू महाराजांच्या पवित्र उपस्थितीचा दरवाजा उघडतो, जिथे भक्त आणि गुरु एकाच लहरीवर येतात. उपाय 12. गंध प्रणाम विधी. चंदन किंवा अगरूचा गंध तयार करून महाराजांच्या फोटोसमोर ठेवा. आता दोन्ही हातात थोडा गंध लावा आणि कपाळावर 3 बिंदू करा, मध्यभागी, भुवयांच्या वर आणि हृदयाजवळ. प्रत्येक वेळी ओम चैतन्य कानिफनाथाय नमः म्हणा. हा उपाय शरीराला शांतता देतो, मनातील अस्थिरता कमी करतो आणि प्रार्थना थेट महाराजांच्या चरणी पोहोचवतो. भक्त सांगतात की या गंधप्रणामाने त्यांच्या दिवसात सकारात्मक बदल झाले, लोकांशी वागण्यात सौम्यता आली आणि कामात अडथळे कमी झाले. उपाय 13. अखंड मंत्रदीप. महाराजांच्या फोटोसमोर एक तुपाचा दिवा लावा आणि तो संपूर्ण रात्र पेटत ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी 21 वेळा मंत्र म्हणा आणि दिव्याला प्रणाम करा. दिव्याचा अखंड प्रकाश जणू महाराजांच्या कृपाकिरणांचे प्रतीक असतो. हा उपाय घरात सतत सकारात्मक ऊर्जा ठेवतो आणि वाईट शक्तींना प्रवेश करू देत नाही. काही साधकांच्या मते अखंड दीप साधनेनंतर त्यांनी महत्त्वाच्या निर्णयात अचूक मार्गदर्शन मिळालं आणि अडथळे सहज सुटले. उपाय 14. मौन दर्शन विधी. सकाळी किंवा संध्याकाळी 7 मिनिटे महाराजांच्या फोटोसमोर पूर्ण मौनात बसा. काहीही बोलू नका, मनात कोणतेही विचार करू नका. फक्त त्यांच्या डोळ्यात पहा. ही साधना मनाला स्थिर करते, एकाग्रता वाढवते आणि आंतरिक भीती नाहीशी करते. भक्त सांगतात की या साधनेनंतर मनात लपलेले उत्तर सहज प्रकट होतात, जणू महाराजांच्या दृष्टीतून थेट संदेश मिळतो. उपाय 15. नामस्मरण मालिका. महाराजांच्या फोटोसमोर बसून एका माळेत 108 वेळा ओम चैतन्य कानिफनाथाय नमः जपा. जप करताना प्रत्येक मणीवर थोडा वेळ थांबा आणि मनात महाराजांचे स्मरण करा. ही नामस्मरण साधना मनाच्या तळाशी स्थिर शांती निर्माण करते. साधक म्हणतात की नियमित जपाने त्यांचे आरोग्य सुधारले, ताण कमी झाला आणि अडलेली कामं सहज मार्गी लागली. उपाय 16. सुगंधित पुष्पार्पण.
गुरुवारी सकाळी ताजे सुगंधी फुलं आणा आणि महाराजांच्या प्रतिमेसमोर एक एक करून अर्पण करा. प्रत्येक फुलासोबत ओम चैतन्य कानिफनाथाय नमः म्हणा. फुलांचा सुगंध आणि रंग मनाला आनंद देतात, तर मंत्र जपाने त्या अर्पणात आध्यात्मिक ऊर्जा भरते. भक्त सांगतात की हा उपाय केल्यानंतर त्यांच्या घरात सौख्य, शांतता आणि प्रेम वाढलं. उपाय 17. ध्यान मंत्र प्रवाह. डोळे मिटून महाराजांच्या फोटोसमोर बसा आणि फक्त त्यांच्या नावाचा आवाज मनात ऐका. जणू तो तुमच्या आतून येतोय. 15 मिनिटे असे ध्यान करा. हा उपाय मनातील तणाव, भीती आणि अनावश्यक विचार दूर करतो. अनेक भक्तांच्या मते या ध्यान मंत्र प्रवाहाने त्यांना झोप चांगली लागली आणि सकाळी उत्साही वाटले. उपाय 18. अर्पण दीप वर्तुळ. 5 छोटे दिवे लावा आणि महाराजांच्या फोटोभोवती वर्तुळाकार करा. प्रत्येक दिव्याला लावताना मंत्र म्हणा. दिव्यांचा हा वर्तुळाकार प्रकाश जणू महाराजांच्या कृपेचे कवच तयार करतो. साधक सांगतात की या उपायाने त्यांच्या घरात अनपेक्षित शुभ वार्ता येऊ लागल्या. उपाय 19. स्वप्नसंवाद साधना. झोपण्यापूर्वी महाराजांच्या फोटोसमोर बसून आपला प्रश्न किंवा मनातील शंका मनातल्या मनात विचारा. नंतर 11 वेळा मंत्र म्हणा आणि शांत झोपा. काही भक्त सांगतात की या उपायानंतर त्यांना स्वप्नामधून महाराजांनी उत्तर दिलं. काहींना तर प्रत्यक्ष दर्शनही झालं. आदेश. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.